hingna तालुक्यातील gumgao येथे अत्यंत दुर्दैवी घटना घडली आहे. gumgao येथील वेणा नदीच्या पुलाजवळ भटक्या आणि रानटी कुत्र्यांच्या टोळीने चार वर्षांच्या हर्षिता रामसिंग चौधरी या चिमुकलीवर हल्ला करून तिला गंभीर जखमी केलं आणि त्यातच तिचा मृत्यू झाला. हर्षिता आपल्या कुटुंबासोबत gumgao येथे राहत होती. तिचे वडील रामसिंग चौधरी हे मूळचे राजस्थानचे असून गेल्या सहा सात वर्षांपासून गुमगावमध्ये स्थायिक आहेत. रोजच्याप्रमाणे आई लक्ष्मी आणि आजी रेखा रामटेके या वेणा नदीवर कपडे धुण्यास जात असत. त्याच दरम्यान गुरुवारी दुपारी हर्षिता एकटीच नदीकडे गेली असावी. तेथेच नेहमी राहणाऱ्या भटक्या कुत्र्यांनी तिच्यावर हल्ला केला. दुपारी दोन वाजता हर्षिता घरी न दिसल्याने तिच्या आईने शेजाऱ्यांकडे विचारणा केली. सर्वत्र शोधाशोध केल्यानंतर नदीकाठी तिचा रक्तबंबाळ अवस्थेत मृतदेह आढळला. घटनेची माहिती मिळताच कोतेवाडा ग्रामपंचायतीचे माजी सरपंच रवी आष्टनकर व gumgao सरपंच अरुण देवतले यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि चौधरी कुटुंबाला धीर दिला. बघा समोरच्या व्हिडिओमध्ये काय म्हणाले गुमगावचे सरपंच अरुण देवतले आणि माजी सरपंच रवी आष्टनकर या दुर्दैवी घटनेविषयी.
आपका कब से रहते यहाँ पे?
राम सिंह।
यहाँ और gumgao में कब से रह रहे आप?
यहाँ पे अभी चार पाँच साल।
छः सात साल हो गए दोनों।
पहले कहाँ रहते थे? पहले कहाँ रहते थे?
वाड़ी।
वाड़ी रहते थे। अ, कितने लड़के हैं आपको?
पाँच।
अ, दो लड़के, तीन लड़कियाँ। ये कौन सी नंबर की लड़की थी?
ये तीसरे नंबर की।
वाली तीसरे नंबर की थी।
तीसरे।
कितने साल की थी?
वो चार साल।
चार साल की थी। क्या नाम था उसका वाला?
वो भूरी बोलते हैं, वर्षिता।
बुरी हर्षिता।
वर्ष।
क्या हुआ, कुछ देखे क्या आपने?
कुत्ते थे उसके पास में।
उसके पास में कुत्ते थे। पहले घर घर पे वो खेल रहे थे तब तब कुत्ते थे क्या? हाँ,
नहीं, नदी पे गई थी वो अकेले।
नहीं, नदी पर बात।
नदी पर कुत्ते दिखे है ना?
मैं तो था।
वो तब तक के घर में थी वो। कि, कितने बजे की बात है?
ढाई बजे,
घर में नहीं थी सर वो।
हाँ, ढाई बजे की बात है।
ढाई बजे
तो बाद में आपने किसको बुलाया? पुलिस को बुलाया क्या लोगों को बुलाया? कुत्ते थे तो।
मैं गई थी नदी पे मेरी बेटी ढूंढने के लिए, पता नहीं किसने बुलाया क्या बुलाया।
हाँ हाँ,
मेरी बेटी के पास रो रही थी
वो हमेशा जाती थी क्या वो नदी के पास?
के मारे। हाँ, उसको पता था यहाँ पे कपड़े धोने जाती है, मम्मा जाती है, इसलिए देखने गई होगी वो।
हाँ हाँ। आपका नाम क्या है?
लक्ष्मी।
लक्ष्मी। और आपका?
राम सिंह।
राम सिंह चौधरी. नाव सांगा सर.
माझे नाव रवींद्र जदूजी आष्टनकर, माजी सरपंच कोतेवाडा.
का- काय घटना घटना काय याची?
या ठिकाणी हा इथे घटना म्हणजे कसं झालं, लोक सांगतात की बा जे चार वर्षाची मुलगी होती, ते नाव माहीत नाही मला, पण जेव्हा मला कळलं इथे कळल्यानंतर इथं ह्या बाजूला मुलगी मृत्यू अवस्थेमध्ये पडलेली होती.
इथे काय घटना घडली? हम्म. हम्म. हो. हो. हां.
बरेच लोक सांगतात कुत्र्याने तिला हम हमला केला, अटॅक केला.
हां.
पण ॲक्च्युली इथं कसं बरेच सकाळी बरेच सकाळी इथं कपडे धुवायला येतात.
हां. हां.
मुलीचं म बघा, समोर जे मकान आहे लांब आहे, इथून तीनशे ते चारशे मीटर लांब आहे, ठीक आहे.
घर लांब आहे भरपूर. हां हां. हां.
पण जेव्हा मला माहीत पडलं की ते मुलगी मृत अवस्थेत असल्यानंतर बी एक तास झाला ते मुलगी इथं होती.
हं, हं.
कोणी फोन केला, काय केला, मला काही माहीत नाही. जेव्हा मी इथं आलो तेव्हा मी पी एस वाना कॉल केला की साहेब, अशी घटना घडली.
हां.
मग सर्व
भाऊ, तुमचं नाव काय?
हे अरुण देवतळे, सरपंच gumgao.
हां, गुमगावचे आहे. म्हणजे हे घटना जी घडली हे तुमच्याच गावात घडलेली आहे?
हो हो.
दोन्ही झाले.
हे हे घर जे आहे तुमच्या गावात नाही येते ना?
ते गो ते म्हणजे गोतेवाडा गुमगावच्या बॉर्डरवरती आहे.
बॉर्डरवर, पण ते घर जे येते ते मुलीचं गुमगावमध्ये येते.
ते घर गुमगावमध्ये आहे.
तर तुमच्या परिचित आहे ते लोक?
हो हो.
हां, तर काय तुम्हाला काय कळलं याच्यावर?
म्हणजे आता मी थोडंसं ट्रीटमेंट घ्यायला नागपूरला गेलो होतो आणि नागपूरून जेव्हा आलो तर मला जसं माहीत झालं तसं मी आता एका मिनिटात इकडे आलो.
हां हां. हां हां. हां. तर कु कुत्र्यांचं आहे का काय इतर काही प्रकार आहे?
हे कसं आहे, इकडल्या साईडला नदीकडल्या भागाने आता कुत्रे वगैरे राहत असतात.
हां हां.
आता हे कुणाला माहीत नाही, बरोबर आहे.
हां हां.
आता इकडे नदीकडल्या साईडला आपण कुत्रे जर राहिले, आपण काय पाहायला येणार?
हां हां. हो हो. बरोबर आहे.
आणि ती मुलगी जेव्हा ती छोटी चार वर्षाची मुलगी आता त्या तिच्या आईला रडू रडू सांगत होती की बा म्हणजे काय झालं, तर ती सांगत होती की बा म्हणजे मी लहानशा लेकराला दूध पाजत होती आणि बाकीचे ही जी मुलगी केव्हा निघून गेली इकडे माहीत नाही.
हां हां. हं, हं. हां हां.
नेहमी आजीसोबत धुणं आजीसोबत धुणं धुवायला नदीवर जात होती आणि त्यामुळे बा तिला असं वाटलं असेल की बा आजी इकडे आपली नदीवर गेली, त्यामुळे ती एकटी निघून गेली असेल.
हां हां. हां. तर हे अ, जर गावातील कुत्रे असेल तर तुमच्या ग्रामपंचायतच्या मार्फत काही तुम्ही काय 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 कारवाई करणार का?
नाही, आता ही पहिली घटना झाली आहे ती.
हां हां हां.
याच्या आधी तशी गावामध्ये अशी कुठली घटना वगैरे आता अशी झाली नाही आणि कधी कंप्लेंट कोणाची आली.
अच्छा. त्याच्या आजूबाजूला काही मांस विक्रीची दुकानं वगैरे आहे असं असंही सांगितलं काही लोकांनी?
इतक्यात तर नाही आहे सध्या, इतक्यात नाही, इकडल्या साईड आहे नाही, इकडल्या साईड.
हां, नाही आहे एवढ्या बाजूला नाही आहे ना? नाही.